नमस्कार शेतकरी मित्रांनो, महालक्ष्मी गाय खरेदी विक्रीमध्ये आपलं सर स्वागत. आज आमच्याकडे 20 गाय आहे. पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपल्याला दिल्या जाईल. प्रत्येक गायचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. ही पहिला रोज गाय आहे आणि ही 20 प्लसची गाय आहे. चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बेस्ट क्वालिटीचे जास्त दुधाची गाय आपल्याला लागत असले ते सही दाती आहे. ही गाय पण पहिला रुई आहे. पाहू शकता का चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला भेटू शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकतात ही पहिला रू गाय आहे. जास्त दुधाची गाय लागली तर आपल्याला भेटू शकतात. पहिला रुची आपण पाहू शकतात ही पण पहिला रू गाय आहे. ही चारच दात आहे, चार दात आहे. चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मीच्या खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिल्या जाईल. आपण प्रत्येक गायचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारली जाईल. प्रत्येक गाय कोणतीही गाय घेतल्यानंतर आमच्याकडून प्रत्येक गायचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर महालक्ष्मी विक्री खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिल्या जाईल. ही येलेली गाय आपण पाहू शकतात, ही पण पहिला रू गाय आहे. ही आपल्याला 20 प्लसची गाय दुधाची क्षमता आहे. हिला पहिला रोज गाय आहे. पाहू शकतात चांगल्या क्वालिटी, चार साईडला चार सडे आहे. ताजी येलेली गाय आहे. पाहू शकतात चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या गाय घ्यायच्या ठरल्या तर आपल्याला महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून दिलं जाईल. ही गाय दुसऱ्यांदा आहे. पाहू शकतात आपल्याला दुसऱ्यांदा गाय आहे. हिला 8 दिवस बाकी आहे. हिला 8 दिवस बाकी आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात चांगल्या क्वालिटीच्या येलेली गाय आहे. परत येलेली गाय ही आपल्याला पहिला रू गाय आहे. पहिला रू गाय आहे. पाहू शकतात चांगल्या क्वालिटीच्या दुधाची क्षमता, जास्त दुधाची क्षमता गायची गाय घ्यायची ठरली तर आपल्याला फक्त लोणी बाजारमध्ये भेटेल. प्रत्येक ठिकाणी आपण आल्यानंतर प्रत्येक गाय कोणती गाय लोणी बाजारातून आमच्याकडून घेतल्यानंतर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून घेतल्यानंतर सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या दुधाच्या जास्त दुधाच्या गाय आपल्याला फक्त लोणी बाजारमध्ये भेटणार आहे. आपण लोणी बाजारमध्ये आल्यानंतर आमच्याशी संपर्क करा. आमचा स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, तुम्ही स्क्रीनवर दिलेला मोबाईल नंबरशी संपर्क साधून आमच्याकडून चांगल्या क्वालिटीच्या बेस्ट क्वालिटीच्या जास्त दुधाच्या गाय भेटतील आपल्याला. पाहू शकता चांगल्या बा प्रत्येक गाईचं सडमुख आणि अंगपडी जबाबदारी स्वीकारल्या आहे. आपल्याला ABS डेन्मार्कच्या कारोडी लागल्या तर कारोडी पण आमच्याकडे भेटन. आपल्याला गारव गिर गाय क्रॉस अशा सर्व गाया आमच्याकडे जी गाय लागेल त्या गायीची क्वालिटी भेटेल आपल्याकडे. आपण आमचा मोबाईल नंबर आहे 8830720985, 8830272770 आणि 9373449919. आपण कोणती जास्त दुधाची 30 लिटरची गाय आहे, ही 15 दिवस बाकी अजून. आपल्याकडे गाय घेतल्यानंतर त्या गाईचं प्रत्येक गाईचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाईल. आपण पाहू शकतात लोणी बाजारमध्ये आल्यानंतर महालक्ष्मी खरेदी विक्रीच्या माध्यमातून आपण कोणतीही गाय घेतल्यानंतर त्या गाईचं सडमुख आणि अंगपडीची जबाबदारी स्वीकारल्या जाते. आपल्याला ताज्या यायलेल्या लागल्या ताज्या येलेल्या गाया भेटत. 8 दिवस बाकी, 8 दिवस बाकीच्या पण गाया भेटत.